त्याला एका बंगल्यात डांबून ठेवलं, रूम बंद केली. जवळजवळ 6 का 7 लोकं होती. त्याचे हातपाय बांधले, त्याच्या गळ्याला एक मोठी रस्सी लावून ती आवळण्याचा प्रयत्न केला, त्याला दम दिला आणि त्याला सांगितलं की आम्ही सांगतो तसं सगळं ऐकायचं, नाही ऐकलं तर तुझा जीव आम्ही घेऊ. पण त्याच्यात एकच आहे की बाबा याच्या पाठीमागं कोण आहे खरा, ती व्यक्ती बाहेर आली पाहिजे, ती उघड झाली पाहिजे.
तुमचा कोणावर संशय आहे?
माझा आज संशय घेणं उचित नाही, पण एवढंच आहे की ज्या वेळेला त्याच्याकडं काही गाड्या यायच्या, त्या गाड्या वाघोलीच्या होत्या.
बरं.
व्हिडिओ क्लिप पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हा राजकीय स्टंट आहे का नाही आहे. आज ज्या वेळेला एखाद्याच्या जीवावर बेतलं जातं त्यावेळेला काय,
अनेकांचा याच्यावर विश्वास बसत नाही आहे की आमदाराच्या मुलाबाबत असं खरोखरीच होऊ शकतं का? तर नक्की काय प्रकार घडला होता आणि काय नक्की झालंय?
मलासुद्धा एक धक्का आहे. मी काल कार्यक्रमात होतो, मला वाटलं निवडणुकीच्या काळात काय किरकोळ किरकोळ होत असेल म्हणून एवढं गांभीर्य नव्हतं. पण रात्री मला उशिरा कळालं की हा सगळा प्रकार अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय आहे. राजकारण किती चुकीच्या दिशेनं चाललं आहे, त्याची किती पायमल्ली होती हे ह्या उदाहरणात दिसतंय. एक माझा मुलगा म्हणून नाही तर तो आज रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन आहे आणि त्या चेअरमनचं अपहरण होणं, त्याला धमकवणं आणि त्याला सगळे प्रकार अत्यंत वाईट, ते सांगू शकत नाही अशा पद्धतीनं त्याला एका बंगल्यात डांबून ठेवलं, रूम बंद केली. जवळजवळ 6 का 7 लोकं होती. त्याचे हातपाय बांधले, त्याच्या गळ्याला एक मोठी रस्सी लावून ती आवळण्याचा प्रयत्न केला. अशा वेळेला एकटा माणूस काय करणार आहे? तो मुलगा तो हतबल होता आणि मग त्याला दम दिला आणि त्याला सांगितलं की आम्ही सांगतो तसं सगळं ऐकायचं, नाही ऐकलं तर तुझा जीव आम्ही घेऊ. त्यामुळे त्याचा नाविलाज झाला आणि अशा पद्धतीनं एक निंदनीय गोष्ट आज काही लोकांनी त्या ठिकाणी केली. खरं म्हणजे आमच्या आयुष्यात असला हा प्रकार पहिल्यांदा आम्ही पाहिला, त्यामुळं आम्ही पण फार अवाक झालो की राजकारणाची पातळी किती खालावली ह्यावरनं दिसतंय.
बरं, कारण काय, तर हे सगळे असे फोटो काढून मला समोरच्यांनी 10 कोटी कबूल केलेत. विरोधी लोकांनी आमच्या 10 कोटी कबूल केलेत आणि मग मला 10 कोटी मिळणार आहे, पण तरीसुद्धा तो पण मला 10 कोटी दिले पाहिजे, तर मी हे फोटो बाहेर सोडणार नाही. आणि मग कसा बसा त्यातनं त्यांनी आयडिया वापरून तिथून सुटका करून घेतली आणि सुटका करून घेतल्यानंतर त्याला मोटरसायकल एकट्यालाच नेलं होतं त्या ठिकाणी. परत तो म्हणला, त्याला ज्यावेळेस पैसे मागितले तो म्हणला इथं पैसे नाही, माझी गाडी दुसरीकडे लावलेली, तुम्ही तिथं चला, मी तुम्हाला पैसे देतो. आणि मग ते पण लगेच का निघाले, तर त्यांना वाटलं ह्याचे सगळे फोटो काढलेत, हा कुठं जाऊ शकतो आता, म्हणून मग त्याला घेऊन ते गेले.
बर,
त्यांनी मग मोटरसायकलच्या तो मागं बसला होता आणि तेवढ्यात त्यांनी SMS केले त्याच्या मित्रांना की ज्या घरात जायचं होतं त्याला ते, आणि बाबा असा असा आला आहे, माझ्या जीवाला धोका आहे, हा मुलगा मला घेऊन आला आहे, ह्याला तिथं आलेला तुम्ही पकडा सगळे. आणि मग ती त्याचे मित्र सोमनाथ फराटे आणि इतर सहकारी होते, ते जागरूक होते आणि त्यांनी त्या मुलाला तिथं पकडलं. पुढं मग FIR दाखल झाली, आज कायदेशीर सगळी कारवाई सुरू आहे. पण त्याच्यात एकच आहे की बाबा याच्या पाठीमागं कोण आहे खरा, ती व्यक्ती बाहेर आली पाहिजे, ती उघड झाली पाहिजे.
तुमचा कोणावर संशय आहे?
माझा आज संशय घेणं उचित नाही, पण एवढंच आहे की ज्या वेळेला त्याच्याकडं काही गाड्या यायच्या, त्या गाड्या वाघोलीच्या होत्या.
बर,
काल पोलिसांनी त्या वाघोलीच्या गाड्याही पकडल्या. पोलीस आज शोध घेतात, त्यातली जी मुलगी होती ती फरार आहे. 3 जणांना अटक केली, अजून बरेचसे असतील कदाचित, पण मुख्य जी मुलगी होती ती आज सापडत नाही. पोलीस शोधतील, ते त्यांचं काम करतील.
अनेकांना असं वाटतं की ही निवडणूक आहे आणि निवडणुकीसाठी राजकारणी लोक काही स्टंट करू शकतात, तर त्याच्याबद्दल पण कुजबूज असते की खरोखरीच असा प्रकार घडला की अशोक पवार हे काही स्टंटबाजीचं एक भावनिक करायचं राजकारण करतायत.
आपल्याला खात्री नसेल तर आपल्याला काही व्हिडिओ क्लिप मी दाखवू शकतो. व्हिडिओ क्लिप पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हा राजकीय स्टंट आहे का नाही आहे. आज ज्यावेळेला एखाद्याच्या जीवावर बेतलं जातं त्यावेळेला काय, आज संपूर्ण मतदारसंघात लोक अवाक झाले. त्यांना आमच्या कुटुंबाबद्दल माहिती आहे. माझे वडील कैलासवासी रावसाहेबदादा पवार हे गांधीवादी होते. त्या विचाराचा मी, त्याच विचाराचं आमचं कुटुंब, आणि अशा वेळेला कुटुंबावर घाला घालणं हे अत्यंत गैर आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीला काही दिवसच उरलेत, त्यामुळं आम्हाला कुटुंबाला डिस्टर्ब करणं हे, आणि तो मुलगा ज्या वेळेला दम देतोय तोच स्वतः रेकॉर्डिंग करतोय, त्यावेळेला त्याचे काही शब्द त्याच्यात येतात, ते शब्द आपण ऐकलं तर आपल्या लगेच लक्षात येतं की ह्या मुलांनी काय केलं. 4 दिवसापूर्वी तो राजच्या सहवासात आला आणि प्रचार म्हणून फिरायला लागला, आणि काल त्यांनी खूप आग्रह केला की आपल्याला मांडवगणला त्या ठिकाणी काही लोकांना भेटायचे, आपल्याला मतदान त्यामुळे वाढेल म्हणून राज पण गेला. आणि ज्यावेळेला राजबरोबर काही मुलं निघाली तर त्यांनी सांगितलं की नाही नाही, तुम्ही एकटेच पाहिजे, आपल्याला तिथं गोपनीय चर्चा करायची. मग राजने कोणाला नेलं नाही आणि मग ती गोपनीय चर्चेचं करता करता त्या बंगल्यामध्ये बेडरूममध्ये त्याला कोंडून घेतलं आणि त्याला बरचसं काही त्या ठिकाणी टॉर्चर केलं.
ओके. याच्यामध्ये पोलिसांकडे FIR केल्यानंतर पोलिसांचं आत्तापर्यंत सहकार्य किंवा तपास तुम्हाला योग्य दिशेने चालू आहे असं वाटतंय?
आत्ता वाटतंय, आज ते स्टेप बाय स्टेप चाललेत, त्यामुळं पोलीस सहकार्य करतात.
बरं.
पण ह्या
पण इतकं एका आमदाराच्या मुलाला अपहरण करून त्याच्याकडे 10 कोटी रुपयाची खंडणी मागणं हा काही इतका सोपा प्रकार नाही. याच्या पाठी काही कोणी मास्टर माइंड असू शकतो?
नक्कीच आहे याच्यामागं, कारण तो मुलगा असं इतकं थराला जाईल किंवा एवढं धाडस करेल.
म्हणजे मांडवगण ते वडगाव रस्ता हे फक्त 6 किलोमीटरचं फक्त अंतर आहे.
हो
Ashok Pawar कोण आहेत, काय व्यक्ती आहे, याची सगळी कल्पना त्या मुलाला असावी.
हो, बरोबर
त्याच्या पाठीमागे कोणतरी काय?
आहे. म्हणजे हे राजकीय षडयंत्र आहे साहेब, की Ashok Pawar आपल्याला आटोक्यात येत नाही, मग अशोक पवारला कुठंतरी बदनाम करा, त्याला कुठंतरी अडकवा, ह्या भूमिकेतनं हे केलेलं कृत्य आहे, दुष्कृत्य आहे.